नमस्कार मित्रांनो, आजपासून ऊसतोड चालू झाली असून कारखाने हे पूर्ण क्षमतेने चालू होणार आहेत आणि या कारखान्याचा भाव सुद्धा वाढीव असून तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रतिटन ऊसाला भाव देण्यात येणार आहे. ही माहिती आपल्या शेजारच्या राज्यातील असून कर्नाटकमधील साखर कारखाने जे की एक नोव्हेंबरला चालू होणार होते ते आता आजपासून चालू झालेले आहेत. त्यांची ऊसतोड ही चालू झालेली आहे. कर्नाटक सरकारने एक नोव्हेंबर पासून कारखाने चालू करण्याचे आदेश दिले होते, पण शनिवारी म्हणजेच काल अचानक बदल करून सोमवार दिनांक वीस पासून सर्व कारखाने राज्यातील त्यांच्या सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील सीमा भागातील साखर कारखान्याच्या अडचणी वाढणार आहेत, पण शेतकऱ्यांना थोडाफार अधिकचा भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. या बातमीने या सीमालगतच्या कारखान्याच्या पोटात गोळा आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या मंत्री समितीने राज्यातील गळीत हंगाम एक नोव्हेंबर पासून सुरू करण्याचे निश्चित केले आहे, पण त्याचवेळी सीमा भागातील साखर कारखान्यांनी कर्नाटक सोबत हंगाम सुरू करण्याची मागणी केली होती. कर्नाटक सरकारने ही एक नोव्हेंबर पासून हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र त्यात बदल करून आता सोमवारपासून सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे सीमा भागातील कारखान्यासमोर ऊसाच्या पळवापळवीच्या अडचणी वाढल्या आहेत, पण तेथील शेतकऱ्यांना थोडाफार का होईना अधिकचा भाव मिळण्याची शक्यता आहे. कर्नाटकातील साखर कारखाने लवकरच सुरू होत असल्याने ते सीमा भागातील ऊसाची मोठ्या प्रमाणात पळवापळवी करतात. गेल्या गळीत हंगामात कर्नाटकातील साखर कारखान्यांनी तब्बल पंचेचाळीस लाख टन ऊसाची महाराष्ट्रातून उचल केली होती. यंदा मे पासूनच सलग पाऊस सुरू असल्याने ऊसाची वाढ पुरेशी झालेली नाही. त्यामुळे ऊस टंचाईचे संकट असताना कर्नाटकातील कारखान्यांनी सीमावर्ती भागातील ऊस नेल्यास कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील कारखान्याच्या अडचणी वाढणार आहेत. साधारणतः दिवाळी झाल्यावर ऊसतोड मजूर येतात आणि हंगाम सुरू होतो. तो विचार करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही कारखान्यांना दहा नोव्हेंबरचा अल्टिमेटम दिलेला आहे. या सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांना कदाचित थोडाफार म्हणजे शे दोनशे रुपये प्रति टनाला हे अधिकचे मिळण्याची शक्यता असली तरी कारखान्यांची मात्र घालमेल चालू आहे. कारण याच सीमालगतचा जर ऊस महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये गेला तर ते कारखान्यांना पुन्हा गाळपासाठी ऊस कमी पडणार असून ते सीमालगतचे कारखाने हे धास्तावलेले आहेत. धन्यवाद.